नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांना, मी Santosh Boddewar आपलं स्वागत विद्या कोचिंग क्लासेसमध्ये करतो. तर मराठीचा आज जो पेपर झालेला आहे त्याची आपण थोडक्यात प्रश्न उत्तरे, संभावित उत्तरे काय होती ते पाहणार आहोत. आता इथं आकृती पूर्ण करायची होती. तर मराठी भाषेत आपल्या मानलेल्या इतर भाषा, मराठीत भाषेने आपल्या मानलेल्या इतर भाषा आहेत, संस्कृत आहे, फारसी, कन्नड, इंग्रजी आणि अरबी. तुम्ही चारपैकी कोणतीही भाषा इथे लिहू शकला असता. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पाहायचा. आता आपल्याला इथं उत्तर द्यायची होती. शब्दाची उत्पत्ती शोधणे इथे लिहायचं होतं आणि भाषेमध्ये अनेक शब्द सतत येतात, म्हणजे रिपीट रिपीट पुन्हा पुन्हा येतात, त्यालाच आपण सतत येतात असं लिहायचं होतं. इथे स्वमत द्यायचं होतं, तुमच्या मतानुसार उत्तर करायची होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कारणे द्यायची होती. झाडेची पाने महत्त्वाचे असतात, कारण झाडाच्या पानात झाड जगवण्याचे बळ असतात. तसेच झाडे मोठी मोठी आहे, हा मोठी झाली तर कित्येक पिढ्याला ती सावली देतात, त्याच्यामुळं झाडाची गरज असते. आणि झाडे वेळ असणारी लाखो मुले गरजेची आहेत. कारण हा वेळ लागणारी म्हणजे झाडे लावणारी खूप जास्त जास्त आहेत. ही आपल्याला देश किती श्रीमंत आहे हे दाखवायचं असेल तर झाडी किती आवश्यक असतात, झाडी आवश्यक असतात. त्यामुळे आपल्या झाडाला वेळ लावणारी मुले असणे गरजेचे आहे. म्हणजे जेवढे झाडं लावले तेवढे आपल्याला काय होतात की ते झाड, तो देश तेवढा समृद्ध आहे असं म्हणायचं आहे त्याला. <clears throat> त्याच्यानंतर पुढचं विधान आपल्याला पाठ्यपुस्तकातील पाने महत्त्वाचे असतात, चुकी बरोबर आहे. तर अतिशय सोपं नसतात सांगितलं, पण इथे असतात आहे उत्तर असायला पाहिजे होतं. हे चूक विधान आहे. आसपास सगळे पक्षी आपण ओळखू शकतो का? नाही, सर्व पक्षी ओळखू शकत नाहीत, आहे की नाही? त्याच्यातले काही मोजकेच हे करू शकतात, म्हणून हे चुकीचं आहे. आपल्या घराभोवती झाडी असणे महत्त्वाचे आहे, बरोबर आहे. आपला देश निसर्गसंपन्न होऊ शकतो का? हो, नक्कीच होऊ शकतो, जर आपण झाडे झुडपे जास्तीत जास्त लावलं तर. इथे पुढच्या प्रश्नाचं कृती करायची होती. अधिक देणाऱ्या करणाऱ्या वृत्तीमुळे होणारे फायदे, आपल्याला हे उत्तर इथं व्यवस्थित लिहिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे पण मी लिहिलेलं आहे त्याचं उत्तर. ठीक आहे. अजून थोडासा दोन याच्यामध्ये लिहिलेलं आहे, 2 मार्काचा प्रश्न आहे हा, त्याच्यामुळं उत्तर इथून एवढं आणि इथून एवढं उत्तर हे मी ते लिहून दिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ.
<clears throat> इतरांपेक्षा वेगळे ठरण्यासाठी मिळणाऱ्या गोष्टी, आदर आणि विश्वास तर मिळतो, तर इतरांचे सहकार्य पण मिळते इतरांचे, आणि आपल्याला तसंच आत्मविश्वास पण मिळतो. तर <clears throat> आपल्याला ह्या गोष्टी भेटतात. त्याच्यानंतर आपल्याला कृती पूर्ण करायची होती. वाट पुसल्याविना जाऊ नये, म्हणजे याचाच हे वाट विचारल्याशिवाय जाऊ नये. आणि फळ ओळखल्याविषयी खाऊ नये, म्हणजे आपण एखाद्याची जाण असल्याशिवाय, पारखून घेतल्याशिवाय आपण एखादी गोष्ट करू नये असं आपल्याला लिहायचं होतं. म्हणजे इथे हे दोन उत्तर, म्हणजे हे लिहा याचाच अर्थ हे आहे, तर हे दोन उत्तरं लिहायची होती आपल्याला. त्याच्या पुढचं पाहूत आपण. कविता होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्याच्यानंतर एक हाईप एक ऑप्शन येतो, त्या हाईपला नक्कीच तुम्ही प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जाईल. आणि व्हिडिओ शेअर करा. आणि इंग्रजी गणित हे विषय मी शिकवत असतो, त्याच्यामुळे इंग्रजी गणित हे दोन विषय तुमचे अधिक परिपक्व करण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी नेहमी व्हिजिट देत जा. कधीही करू नयेत अशा गोष्टी, ते तर भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, ते तुम्ही लिहू शकता, पण मी ते लिहिलेले आहेत काही गोष्टी. ठीक आहे. काव्यपंक्तीत खालील पंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहायचा होता आपल्या खालील वाक्य. पहा, इथं उत्तरं लिहून ठेवलेली तुम्हाला दिसत असतील तर. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं, प्रस्तुत कवितेचे कवीचे मोरोपंत यांनी इथे नीरज आहे. ठीक आहे. उत्तरं मी लिहून ठेवलेले आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला इंग्लिश वगैरे पण करायचं आहे, गणित पण करायचं आहे. इंग्रजी आणि गणित हे <clears throat> चांगले करण्यासाठी जेवढी जास्त तेवढी माझ्याकडून मदत करण्याचा नक्कीच तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर हे आपण नीलकमल कवल कर्मधारय समास, नवरात्र द्विगु समास इथे आपल्याला लिहायचं होतं असं. इथं कारागिरी, अतिरेक आणि हुरहुर लाल लाल. त्याच्यानंतर सटकी मारणे म्हणजे पळून जाणे, निघून जाणे, हे की नाही. सटकी मारणे म्हणजे एखाद्या जागून फटकन कोणीतरी दिसला म्हणून, हे की नाही. चोराला पोलिसाला पाहून चोराने चटकी मारली असं तुम्ही लिहू शकता. कान देऊन ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे. परीक्षेच्या काळात आपण कान देऊन एखादी गोष्ट ऐकतो, आहे की नाही. शिक्षक महत्त्वाचं काही शिकवताना आपण कान देऊन ऐकतो, असं काहीतरी लिहायचं होतं. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, असं त्याचे उत्तर होते.
त्याच्यानंतर घरला निवारा, निवास, निवारा, सदन, निकेतन, आवास, भवन, आलय असं आपण म्हणतो. नदीला आपण सरिता, तटिनी, जलवाहिनी, तरंगिणी, निमगा, अपगा, कल्लोलिनी असंही म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर रात्र दिवस, हजर, गैरहजर. त्याच्यानंतर पुस्तक, पुस्तके, झाडेचं झाड. ठीक आहे. एक वचनचं अनेक वचन करायचं होतं आणि एक वचनचं एक वचन करायचं होतं. आता इथे आपल्याला शब्द तयार करायचे होते, दोन शब्द तयार करायचे होते. दार आणि इना हे वगळून, दार हे इमान आणि दार नाही करायचे होते. बाकी आपल्याला मान, नर, दान, ठीक आहे, असे आपण भरपूर शब्द, इमान आणि दार हे पुन्हा लिहायचे नाही, बाकी दोन शब्द लिहायचे. मार लिहू शकलो, नर, नर म्हणजे पुरुष, दान आहे की नाही, रमा, रमा नाव आहे एखाद्या व्यक्तीचं. तर असे तुम्ही शब्द तयार करू शकले असता. इथे आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा होता, हा शुद्ध शब्द आहे. त्याच्यानंतर अभिव्यक्ती शुद्ध शब्द आहे, क्रियाशील, त्याच्यानंतर इथे कीर्तन आहे, इथं शिरोधार्य आणि आशीर्वाद, हा आशीर्वाद आपला योग्य शब्द आहे. त्याच्यानंतर हे प्रश्नचिन्ह आहे, सर्वांनाच माहिती आहे, सांगायची गरज नाही. ठीक आहे. आपण जर प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त केल्या तर आपल्याला प्रश्न कसे येतात ते माहीत होतं, त्याच्यामुळं प्रश्नपत्रिका करा. आपण इंग्रजी तर घेणारच आहोत, गणित आणि इंग्लिश हे दोन्ही विषय परफेक्ट करण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्गारवाचक चिन्ह, बायोडेटाला स्वपरिचित्र, वैयक्तिक तपशील किंवा जीवन वृत्त असंही म्हणतो आपण. मोबाईलला भ्रमणध्वनी असंही आपण म्हणतो. बाकी काही इथे उपयोजित लेखन होतं, त्याच्यावर मी उत्तर देणार नाही, कारण हे ज्यांचा अभ्यास आहे चांगला ते त्यांनीच हे उत्तर व्यवस्थित केले असतील. तुम्हाला किती मार्क पडले तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि <clears throat> तुम्ही कोणत्या शहरात राहता ते पण सांगा. ठीक आहे. तर आपले मार्क नक्कीच सांगा, पेपर कसा गेला आणि येणाऱ्या पेपरसाठी इंग्रजी आणि गणित ह्या विषयासाठी परफेक्ट करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. बाकी विषयाचे सर्व विषयाचे तुम्हाला प्रश्न उत्तर आपल्या चॅनल थ्रू दिल्या जाणारच आहे. तर सर्व प्रश्नपत्रिकेची उत्तरं तर तिथं राहणारच आहेत योग्य पद्धतीने. त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्या चॅनलवरती इंग्रजी आणि गणित हा व्यवस्थितपणे आपण घेणार आहोत सर्व अभ्यास. तर आता त्याला एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.